श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे नवरात्रीची चौथी माळ आणि वार आहे गुरुवार. तर आज संध्याकाळी आपल्याला अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. अतिशय थोडक्या वेळेमध्ये मी तुम्हाला हा उपाय सांगत आहे. तर तुम्हाला संध्याकाळी दिव्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे, यामुळं तुमच्या घरामध्ये पैसा हा चुंबकासारखा खेचला जाईल. तुमची प्रत्येक इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होईल, असा हा प्रभावी उपाय आहे. आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की नवरात्रीमध्ये बघा आपण दुर्गा मातेच्या नवरूपांची सेवा करत असतो. ही नवरात्री जी आहे तर ती दुर्गा मातेला समर्पित केली जाते, आपल्या कुलदेवतेला समर्पित केली जाते. तर आपण आपल्या घरामध्ये 9 दिवस अखंड दिवा हा तेवत ठेवत असतो. तर हा दिवासुद्धा आपल्याला प्रज्वलित ठेवायचा आहे आणि त्यासोबतच हा दुसरा दिवा तुम्हाला आज संध्याकाळी बघा काही वेळापुरता का होईना प्रज्वलित करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला एक स्वच्छ दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालण्यासाठी बघा कापसाचे दुहेरी वात घालून घ्यायची आहे. तर दिव्यामध्ये कोणती वस्तू टाकायची, तर दालचिनी जी असते मसाल्यामधील, तर त्याची थोडीशी तुम्हाला पावडर करून घ्यायची आहे आणि त्या पावडरमध्ये ही जी वात आहे कापसाची तर ती तुम्हाला व्यवस्थित त्या जी पावडर आहे तर ती वातीला व्यवस्थित लावून घ्यायची आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे आणि असा हा दिवा तुम्हाला तुमच्या कुलदेवीसमोर प्रज्वलित करायचा आहे. त्यामुळं बघा तुमच्या घरामध्ये येणाऱ्या ज्या पण अडीअडचणी असतील तर त्या दूर होतील. तुमच्या घरामध्ये आलेली लक्ष्मी टिकून राहत नसेल, आलेला पैसा हा खर्च होऊन जात असेल, सारख्या पैशांच्या अडचणी येत असतील तर हा एक उपाय तुम्ही नक्की करून पहा. नक्कीच तुमच्या अडचणी या हळूहळू कमी होऊन तुमच्या घराची भरभराट होईल. असा हा प्रभावी उपाय आहे. त्यामुळं प्रत्येकानं आवर्जून नक्की करून पहा. त्यासाठी तुम्हाला जास्त काही लागणार नाही, फक्त एक दालचिनीचा तुकडा हा जो आहे तर तो लागणार आहे. तर सर्वांनी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.